चिकोडी लोकसभेच्या खासदार प्रियांकाताई जारकीहोळी यांची बेनाडी तालुका निपाणी येथील शिष्टमंडळाने घेतली सदिच्छा भेट. एससीसेलचे संचालक आनंदा मस्तानी यांनी खासदारांच्या समोर निपाणी मतदारसंघातील समस्यांचा पाढा आज श्री आनंदा मस्तानी यांच्या नेतृत्वाखाली बेनाडीचे नाना कुंभार, संजय नरसाई, विशाल नाईक या शिष्टमंडळाने आज चिकोडी लोकसभेच्या लोकप्रिय खासदार प्रियांकाताई जारकीहोळी यांची सदिच्छा भेट घेऊन निपाणी मतदारसंघातील तसेच बेनाडी व परिसरातील समस्यांचा पाढा वाचून दाखवला. तसेच बेनाडी गावातील निपाणी हुपरी रोडवरील पेट्रोल पंपाजवळील ST pickup शेडच गायब आहे हे निदर्शनास आणून दिले. तसेच गावातील व बाहेरील रोडचे डांबरीकरण करण्याचे सांगितले. कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर खासदार प्रियांकाताई जारकीहोळी यांनी तातडीने लक्ष घालून कामे करू असं अभिवचन दिलं. सामाजिक कार्याची ओढ असणाऱ्या आनंदा मस्तानी या युवकाची गावच्या व परिसराच्या विकासाची असलेली धडपड पाहून प्रियंकाताईंनी समाधान मानले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.